नमस्कार यूट्यूब फॅमिली. किशोरी शहाणे हे नाव कोणत्याही व्यक्तीसाठी नवीन नाही. मराठीसह हिंदी कला विश्वातही त्यांनी आपल्या अभिनयाचा डंका वाजवला आहे. वयाच्या 17व्या वर्षी अभिनयाची सुरुवात करणाऱ्या किशोरी यांचे आजवर असंख्य चित्रपट गाजले. मित्रांनो, अभिनेत्री किशोरी शहाणे हिने आपल्या अभिनयाच्या जोरावर लाखो चाहत्यांच्या मनात आपले उंच स्थान निर्माण केले आहे. आज त्यांना गावागावात ओळखले जाते. प्रेम करूया खुल्लम खुल्ला, वाजवा रे वाजवा, बाळाचे बाप ब्रह्मचारी, सगळीकडे बोंबाबोंब अशा कितीतरी गाजलेल्या चित्रपटांमध्ये त्यांनी काम केले आहे. किशोरी शहाणे यांच्या प्रोफेशनल लाईफ विषयी साऱ्यांनाच माहीत आहे, मात्र आज आपण त्यांच्या पर्सनल लाईफ विषयी जाणून घेणार आहोत. मित्रांनो, लाखो चाहत्यांच्या दिलात राज करणारी अभिनेत्री किशोरी शहाणे यांच्या नवऱ्याला तुम्ही पाहिले आहे का? तर चला जाणून घेऊया आपण किशोरी शहाणे यांच्या नवऱ्याविषयी. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. लाखो जणांची क्रश असलेल्या किशोरीने हिंदी कलाविश्वातील एका प्रसिद्ध दिग्दर्शकासोबत लग्नगाठ बांधली आहे. अभिनेता जॅकी श्रॉफमुळे किशोरी आणि त्यांच्या पतीची पहिली भेट झाली. दीपक बलराज विज असं त्यांच्या पतीचं नाव असून त्यांचं लव्ह मॅरेज आहे. दीपक विज बॉलिवूडमधील गाजलेले दिग्दर्शक आहेत. दीपक यांच्यामुळेच किशोरींना बॉम्ब ब्लास्ट चित्रपटातही काम करायची संधी मिळाली. घर एक मंदिर, जस्सी जैसी कोई नहीं आणि सिंदूर या हिंदी मालिकांमधील त्यांच्या भूमिका विशेष गाजल्या. तर मित्रांनो, आपल्यांना किशोरी शहाणे यांच्या कारकिर्दीविषयी आणि त्यांच्या नवऱ्याविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.